सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कृष्णाकाठावर आगाप सोयाबीनवर खोडकिडीचा प्रादुर्भाव वाढला, शेतकरी वर्ग चिंताग्रस्त. पाण्याची सोय असणाऱ्या शेतांमध्ये पावसाची वाट न पाहता शेतकरी वर्गाने आगाप सोयाबीनची भुईमुग पेरणी व टोकणीची कामे करून घेतली होती. गेली दहा ते बारा दिवस झाले मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झाला, तर या आठवड्याभरात ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. आता दोन दिवसाच्या उघडीपीनंतर शेतातील सोयाबीन पिकांवर खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसून आला आहे. काही शेतांमध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की पूर्ण प्लाट वाया जाण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये धाकधूक वाढली आहे. याबाबत कृषी विभागाशी संपर्क साधला असता त्यांनी किडीग्रस्त पिकावर योग्य उपाययोजना करण्याच्या सूचना पलूस तालुका कृषी अधिकारी संभाजी पटकुरे यांनी दिल्या. प्रादुर्भावाची लक्षणे: उगवणीपासून सात ते दहा दिवसांपर्यंत किडीचा प्रादुर्भाव दिसून येतो. पानांच्या शिराद्वारे ही अळी खोडामध्ये प्रवेश करून गाभा पोखरून खाते. प्रादुर्भावग्रस्त रोपे पिवळी पडून सुकतात. खोडापासून शेंड्यापर्यंत झाड पोखरल्यामुळे अन्नद्रव्याचा पुरवठा कमी होऊन पाने पिवळी पडून पानांवर लालसर काळे ठिपके दिसतात. पानाचा अर्धा भाग सुकून वरच्या बाजूस मुडपला जातो. झाडे वाळून मरून जातात. पिकाच्या नंतरच्या अवस्थेमध्ये प्रादुर्भाव झाल्यास रोपे सुकत नाहीत, परंतु खोड पोखरल्यामुळे शेंगांची संख्या आणि बियांचे वजन कमी होते. तसेच काही शेंगांमध्ये दाणे भरत नाहीत. जीवनचक्र: किडीच्या अंडी, अळी, कोश व माशी अशा चार अवस्था दिसून येतात. त्यापैकी अळी अवस्था हे प्रत्यक्ष पिकाचे नुकसान करते. माशी अंडी घालते. साधारणतः दहा ते पंधरा दिवस किडीची अळी अवस्था असते. अळी खोडाला छिद्र बनवते. खोडाचा आतील भाग खाऊन आपली उपजीविका करते. त्यानंतर खोडातच कोशामध्ये रूपांतरित होते. थोड्या दिवसानंतर कोशामधून प्रौढमाशी बनते. खोडावरील छिद्रातून बाहेर पडून पुन्हा आपले जीवनचक्र सुरू करते. खोड माशी पिकांवर चार ते पाच पिढ्या पूर्ण करते. आर्थिक नुकसान पातळी दहा ते पंधरा टक्के प्रादुर्भावग्रस्त रोपे शेतात दिसू लागले की या किडीने आर्थिक नुकसान पातळी गाठली असे समजावे. नियंत्रण भारी जमिनीत पेरणीचे अंतर पंचेचाळीस बाय पाच सेंटीमीटर आणि मध्यम जमिनीत तीस सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर ठेवावे, जेणेकरून पिकात जास्त दाटी होणार नाही. बीज प्रक्रिया प्रति किलो बियाणास थायामेझोक्झाम तीस टक्के एफ एस दहा मिली कीटकनाशकांचा वापर शिफारसी फवारणी प्रति दहा लिटर पाणी क्लोरॅन्ट्रानिलोप्रोल अठरा पॉईंट पाच एस सी दोन पॉईंट पाच मिली किंवा इथिऑन पन्नास ई सी तीस मिली किंवा इंडोक्झाकार्ब पंधरा पॉईंट आठ ई सी सहा पॉईंट सहासष्ट मिली किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन नऊ चार पॉईंट नऊ सी एस सहा मिली किंवा थायामिझोक्झाम बारा पॉईंट सात टक्के प्लस लॅबडा सायहॅलोथ्रिन नऊ पॉईंट पन्नास झेड सी संयुक्त कीटकनाशक दोन पॉईंट पाच मिली.